रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमेतील आज 14/11/2025 या दिवशी आम्ही मैयाच्या किनारी किनारी सगळे परिक्रमावासी चालत आहोत. बघा, ते परिक्रमावासी चालत आहेत, चालत आहेत. मागे काही आहेत. हे बघा, मागे पण मंडळी आहे नर्मदा परिक्रमेवाले. नर्मदे हर, नर्मदे हर. चला चला चला, नर्मदे हर, नर्मदे हर. चला मंडळी, चला. कोणी वीर, चला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. मैयाच्या किनारी चालत असताना फक्त मंत्र, आपल्या गुरुने जो मंत्र दिला असेल त्याचा नामजप करत असावा. घ्या, नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे. चला चला चला. नर्मदे हर. रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी. मग रामकृष्ण हरी. बूट. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मैयाचं रूप डोळ्यात साठवायचं असतं. चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाच्या किनारी चालताना आनंदी आनंद ना, बहुत आनंदी. हे कर्नाटकचे.
किनारे किनारे जाता है, बहुत
बहुत आनंद, बहुत आनंद होत आहे, बहुत आनंद होत आहे. चला मग मंडळी, हा, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चला, नर्मदे हर घ्या. रामकृष्ण.